जय शिवराय मित्रांनो, आज मी चिपळूणजवळ असलेल्या गोवळकोट येथे गोविंदगड हा किल्ला बघायला जात आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हा किल्ला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा आहे गडाचा पूर्व दरवाजा. या किल्ल्यावर टोटल 7 बुरुज आहेत. किल्ल्याच्या पायथ्याशी गोवळकोट हे गाव वसलेले आहे. सुंदर असं रेडजाई देवीचं मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला एक तोफ आहे. हा आहे गडाचा उत्तर दरवाजा. पाण्याची टाकी. गोवळकोट धक्क्यावरून आणलेल्या तोफा. सदर. किल्ल्यावर शिवजयंती आणि मशाल महोत्सव हे कार्यक्रम उत्साहाने साजरे केले जातात. अधिक माहितीसाठी या स्कॅनरचा वापर करा.